पैठण पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरातील गोदामाला शनिवार रोजी सकाळी अचानक आग लागल्यानं या आगीत विविध योजनेतील लाभार्थ्यांना वाटप करण्यात येणाऱ्या साहित्याचं व काही शासकीय कागदपत्रांच्या संचिका व इतर साहित्य जळालंय. सदरील आग ही सुट्टीच्या दिवशी लागली असल्यानं आग लागली की लावण्यात आली याबाबत नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. याविषयी मिळालेल्या माहितीनुसार शनिवार रोजी सकाळी पंचायत समिती कार्यालयाच्या आवारातील समाज कल्याण विशेष घटक कृषीचे साहित्य तसेच घरकुल योजनेअंतर्गत गरजू व पात्र लाभार्थ्यांना वाटपाचं साहित्य ठेवलेल्या एका गोदामाला आग लागल्यानं या आगीत सौर ऊर्जेवर चालणारा दिवा व त्याच्या चार्जिंग प्लेट तसेच घरकुल लाभार्थ्यांच्या निर्धूर शेगडी, अंगावर घेण्याच्या उबदार रगी, शौचालयाचे भांडे तसेच इतर शासकीय विभागातील कागदपत्रे आणि पंचायत विभागाच्या जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाचे सर्वे केलेले काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे जळाले. परंतु यावेळी उपस्थितांनी या ठिकाणी आग लागल्याचं लक्षात येताच त्यांनी पैठण अग्निशमन दलाच्या वाहनास पाचारण करून सदरील आग पाणी मारून आटोक्यात आणली. परंतु तोपर्यंत बरेच साहित्य आणि महत्त्वाचे कागदपत्र पूर्णपणे जळालेल्या अवस्थेत होते. सदरील आगीबाबत उपस्थितांमध्ये चर्चा होती की पैठण नगर परिषदेचे काही कंत्राटी सफाई कामगार सकाळी या परिसरात झाडलोट करीत होते. त्यांनी जमा झालेला पालापाचोळा गोडाऊनच्या भिंतीला खेटून पेटवून दिल्याने तो पालापाचोळा पेटत पेटत गोडाऊनच्या मुख्य दरवाजा खालून तसेच बाजूच्या खिडकीमधून जळत जळत आत गेल्यानं आतील साहित्यानं पेट घेतला व अग्निशमन दल येऊन ती आग विझवेपर्यंत अर्धे साहित्य जळून नष्ट झाले. दरम्यान या घटनेची माहिती गट विकास अधिकारी मनोरमा गायकवाड यांना कळवताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यांना झालेल्या नुकसानीविषयी विचारलं असता या गोडाऊनमध्ये काल बाह्य झालेले कागदपत्र व साहित्य होते व संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्याला बो बोलावून याचे रेकॉर्ड तपासून सांगते असे सांगितले. सदरील आग ही सुट्टीच्या दिवसात लागली असल्याने ही आग लागली का लावण्यात आली याविषयी नागरिकांत उलटसुलट चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.